नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते ही मालिका तब्बल पाच वर्षांनी प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अशातच या मालिकेतील एका अभिनेत्रीचं दुःखद निधन झालेलं आहे. आई कुठे काय करते ही लोकप्रिय मालिका आता शेवटाकडे जात आहे. काही दिवसात मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होईल. पाच वर्ष चाललेल्या या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर गारूड घातलं होतं. दरम्यान मालिकेचा शेवट कसा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान आई कुठे काय करते या मालिकेचा एक प्रोमो व्हायरल होतोय. यामध्ये अरुंधतीचा मृत्यू होतो असं दाखवण्यात आलं आहे. प्रोमोमध्ये संजना आणि अनिरुद्ध टेन्शनमध्ये दिसतात. अनिरुद्ध म्हणतो, संजना आपण तर भोसलेला फक्त तिला धमकी द्यायला सांगितली होती, त्याने तर अरुंधतीचा खून केला. समोर अरुंधतीचा अपघात झालेला असतो. यानंतर अभि अनिरुद्धला फोन करून रडत म्हणतो, बाबा आई गेली. यानंतर रात्री समृद्धी बंगल्याचा दरवाजा उघडताना दिसतो आणि समोरून एक कार येताना दिसते. तर या मालिकेचा शेवट अरुंधतीच्या मृत्यूनं होणार असं प्रेक्षकांना वाटू लागलं आहे. त्यामुळे या मालिकेतील प्रमुख भूमिका आता मालिकेचा निरोप घेणार आहे. त्यामुळे या मालिकेच्या प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसलेला आहे, कारण अरुंधतीचा मृत्यू झालेला या प्रोमोमध्ये दाखवलेला आहे.